पुढे पुढे खूप साऱ्या वस्तू भेटतील, खूप सारे. वरती वरती वरती. मी येते समोर, थांब.
हे बघा, खूप गर्दी पण आहे. आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून गर्दी जास्त आहे.
फुल shopping नाही का? हवे तेवढे नेकलेस आहेत. अभी मेहंदी लावणार आहे मार्केटमध्ये, खूप धावपळ होती.
अच्छा है.
सब में जाएगा, देखो ना.
उसका डिजाइन भी अच्छा है.
डिझाईन.
सूट नहीं होगा. ये अच्छा है, ये अच्छा है, ये ले लेते हैं.
हाँ, है ना, सही आ रहा है ना? थोड़ा सा यूनिक लग रहा है. ये तो सब में आ रहा है ना. कोचला कोचली बंद करो यार, बस हो गया. ये देखो, बहुत अत्याचार है, बैग भर गई, इतना shopping हो गया हमारा. हाँ? मेहंदी लगा के shopping करने आ गए. चलो जल्दी.
चलो.
जबरदस्त मार्केटमध्ये मजा येते. अरे थक. ऐसा मैं ऐसा कुछ करूँ तो कोई ऐसा.
इधर जाने <laughs>
चलो.
इधर सामने जाने का है.
<laughs> हाँ, हम आ गए ahamdabad में.
अभी हमें भी हिंदी बोलना पड़ेगा.
यस, हम हिंदी बात कर रहे. मेरा मेकअप नहीं है, समझ लो, क्योंकि मैं बाहर हूँ, मेहंदी की वजह से मेकअप नहीं कर पाई. कैसे तेरी मेहंदी दिखा. ए बसा कोचा इकडून तिकडून. दिसतंय का कोणी? वो आपका फोन बज रहा है क्या? पैसा.
मेहंदी देखो.
कितने बार मेहंदी दिखाएंगे? गर्दी खूप जास्त आहे.
शायनिंग भी तो मारना है.
दुल्हन की बारात निकल रही है. सईशा काय खायला आली?
पाणीपुरी.
पाणीपुरी नाही म्हणा त्याला, पकोडी.
काय म्हणतात? पकोडी.
<laughs> कुठे जाऊ, लग्नाला जाऊ, shopping ला जाऊ, काय जाऊ, पहिले पाणीपुरी खायची. इकडची तर काय आल्यापासून खातोच आहे. आता काय पकोडी. एक एक को मिलेगा, एक एक को मिलेगा. हाँ, एक एक को मिलेगा.
नहीं, सबको.
एक साथ में खाओ.
आजा.
क्या करने है तो इसका साइशा का कपड़ा ये करने का है ना फिटिंग.
हे बघा किती लोक इथे बसलेले आहेत. हे सगळे आता shopping करून आलेले आहेत इकडे.
अभी
लूट लूट लुटलाय मला, नुसता खर्च केलेला आहे इकडे.
माझी चप्पल
ही चप्पल मार माझ्या डोक्यात.
200 सेट.
જોઈ પેલી પાંજરાવાળી છે, જોઈ ને?
कपडे. मार्केटचं नाव काय माहितीये का?
ત્યાંથી ઈંડા લઈ લેજે છ ના.
मार्केटचं नाव काय?
પેલા ઈંડા લઈ લેજે,
दुःखभंजन,
भीडभंजन.
हे दुःखभंजन झालंय माझ्यासाठी.
બંધ ના થઈ જાય પછી.
बाई.
પણ એક કામ કરો ને, એક જણ આમ જાઓ અને એક જણ
रात्रीचे वाजले 12. आम्ही दुपारपासून मेहंद्या काढतोय, आमच्या मेहंद्या संपल्या नाही. त्यात आम्ही shopping ला जाऊन आलो. अजून हे बघा मेहंद्या चालूच आहेत. माझ्या बहिणीचं पार्लर आहे म्हणून काय झालं, आम्ही दिवसभर त्या पार्लरमध्ये बसून आहेत. आज तिचा कस्टमर, आम्ही एकदम फुकट फुकट लोक आहेत आम्ही आज. फोकट के लोग आ गए आज पार्लर करने के लिए.
બસ આવે આવું.
हा ना साईशा, मामीकडनं आज सगळं फुकट करून घेतलंय.
જાને તું.
EMI वरती सगळं इथे केलं जातं. EMI पे सब चलता है. हाँ ना भाभी?
आणि ते
EMI पे सब होता है.
हाँ, होता है.
हाँ, लिख के दो, EMI पे सब होता है. अभी सब बाहर गए आइसक्रीम लाने के लिए. फिर हम आइसक्रीम खाएंगे और फिर सो जाएंगे. सुबह वापस 5 बजे उठेंगे और निकलेंगे आगे सफर के लिए.
आगे के सब शादी के लिए.
और आपको पता है कितना सामान पड़ा है बाहर? चलो दिखाती हूँ. हे सगळं सकाळी न्यायचं सामान आहे. हे इकडून एवढं, परत या बॅगा, या बॅगा, एवढं सगळं सामान न्यायचं आहे अजून एक. अरे बाप, अरे बाप, एवढं मला असं वाटलं की खूप कमी.
अजून आहे, ते तिकडे पण आहे.
मी लांबून दाखवते की एवढा सारा मोठा पोर्शन आहे बा. हा बा बाबा, एवढं सारं न्यायचं आहे आणि न्यायला माणसं एकदम कमी, पण सामान खूप जास्त आहे खतरनाक प्रमाणात. आणि हे आहे जसं आपल्याकडे सिडको असतं तसे इकडे हुडको आहे. हे बघा किती किती सुनसान आहे रात्रीचे 12 वाजता, शांतता. आणि आमची सगळे घरातली माणसं गेलेत खायला, नाश्ता करायला. झालेलं आहे आपलं ahmedabadमधले shopping, फिरणं आणि एन्जॉयमेंट. उद्या चाललोय आपण लग्नाच्या ठिकाणी, जिकडे बहीण वाट बघतीये. ती तर खूप रागवली असणार, कारण की तिच्याकडे पहिलं जायचं होतं, पण इकडे भावाकडे आले. डोंट वरी, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती दिसतंय की मी खूप थकले, कारण की मी काल जी सकाळी 4ला उठलेली आहे. रात्री प्रवासात काही झोप झाली नाही, दिवसभर इकडेही फिरलोय. आता थोडी झोप लागली तर परत सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणून हा चेहरा खराब होत चाललाय. मेहंदी खूप छान रंगली आहे बघा.
आणि सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. चलो, good night.
Good night.
Saisha, say good night.
Good night.